ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेब यांची नेमणूक केलीच पाहिजे. न्याय द्या, न्याय द्या, तेजसला न्याय द्या. रिंगणगावात नरबळीचा प्रकार, पोलीस प्रशासन गप्प का? पोलीस प्रशासन गप्प का? आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, तेजसला न्याय मिळालाच पाहिजे, पुन्हा चौकशी झालीच पाहिजे, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेब यांची नेमणूक केलीच पाहिजे.
मारामारी झाली आणि मग मर्डर झाला, पण तसं नाही मॅडम. ते
मुलगा काही एवढा हे नाही होता मॅडम, एकदम शांत होता मुलगा.
आणि मारामारी करायचं कारणच नाही मॅडम.
कारण काय त्यांचं, हे लोक फक्त मॅडम
तो त्याच्या त्याच्या दुकानावर बसलेला होता मॅडम.
मॅडम हा भाऊ आहे ना
तो या लोकांना ओळखत पण नव्हता.
कोणी बी सांगून देईन आमच्या गावात हा मनुष्य कसा आहे असं.
हे लोक फक्त आमच्या गावामध्ये दहा बारा दिवसापूर्वी आले फक्त बस. आणि त्यामध्ये त्यांचं काय होणार आहे?
आणि एकटा डोळा डोळा होता ना मॅडम त्यांचा.
मॅडम हा भाऊ आहे ना, हा कुठल्या पंथात नाही, कुठल्या म्हणजे असं भजनी मंडळ नाही, काहीच नाही मॅडम.
काही नाही मॅडम, निरागस लोक होते सगळे.
तरी सुद्धा त्या भाऊला महाराज म्हणतं, सगळं गाव महाराज का म्हणतं की तो माणूस इतका गरीब आहे मॅडम, शेजाऱ्याशी काय बायकोशी सुद्धा भांडण न करणारा माणूस आहे मॅडम.
त्याचं टोपण नाव आमच्या गावामध्ये गजानन महाराज
तरी सुद्धा त्याला फाशी लावली गेली.
आम्हाला न्याय पाहिजे मॅडम तुमच्याकडनं, बस.
असं सांगितलं गेलंय की त्याचं आमचं भांडण झालं, भांडणाच्या किरकोळ भांडणाच्या कारणावरून आम्ही मुलाचा खून
आम्हाला दुसरं काहीच नको, आम्हाला न्याय पाहिजे.
खून
केला,
आम्हाला न्यायाची
केला,
अशी त्यांनी का कबुली दिली मॅडम.
अपेक्षा आहे.
ते अगदी खोट आहे, शंभर टक्के खोट आहे.
पण हरकत नाही. आणि जशी ते कबुली देत आहे तसं आपलं पोलीस पोलीस ऐकतंय, आपलं पोलीस ऐकतंय त्यांचं.
त्यांनी नरबळीच दिलाय, नरबळीच दिलाय आणि नरबळीच्याच चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना फाशी पाहिजे.
मॅडम त्यांचा पूर्ण कंठ काढलेला आहे मॅडम त्यांनी. कंठ काढून योग्य
ना.
गावाची मुलं बी राहून गेले मॅडम.
आणि तिथे पूजा पाठ केला त्यांनी.
ते मुलं भांडण इतके घाबरून गेले.
त्यांनी पूजा पाठ त्यांनी इथे केला नाही मॅडम त्यांनी.
आम्ही सुद्धा मॅडम, मी सी आर पी, मला तुम्ही ओळखता सी आर जयश्री मॅडम, आम्ही रात्री.
रोष नाही, परंतु आरोपींना फाशीची शिक्षा.
एखाद्या मंत्र्याचा मुलगा जर मेला असता ना, तर त्याच्या त्याने एखादी त्याचा ऍक्सिडेंट जरी झाला असता ना, तरी एखाद्यावर अन्याय करून त्याला सजा झाली असती. पण इथं जिवंत ज्वलंत प्रसंग आहे, अगदी सक्सेस झालेला आहे. कॅमेऱ्यातून तो माणूस आमच्या मुलाला घेऊन जाताना दिसतोय स्पष्ट. तिथं जागेवर त्याचा नरडा, त्याचा कंठ काढून घेतलाय, स्पष्ट फोटोमध्ये दिसतोय, स्पष्ट त्याची पूजा केलेली आहे आणि फोटोमध्ये काय आम्ही स्वतः बघितलेला आहे. तरी सुद्धा तरी सुद्धा प्रशासन म्हणतं की तुमच्याकडे काय ठोस पुरावा आहे. अरे मला सांगा, आमच्या पोटाचा गोळा गेला आहे, आमचा आत्मा गेलेला आहे, आमच्या कलिजाचा तुकडा गेलेला आहे, तरी तुम्ही आम्हाला ठोस पुरावा मागताय. आम्ही काय खोटं खोटं एवढं मोर्चा आणलाय का? आमचा मुलगा मेला नाही का? उलट तुम्ही आरोपींना सुरक्षा देताय आणि उलट प्रश्न आम्हाला विचारले जात आहेत, असं का? प्रशासनाचा उलटे उत्तर, उलटे प्रश्न का विचारतोय? आम्हाला जाब हवाय, आम्हाला न्याय हवाय.
जितका त्रास मरताना तेजसला झाला असेल तेवढा त्रास त्या आरोपींना झाला पाहिजे, जेणेकरून त्याच्या मृत आत्म्याला शांती मिळायला पाहिजे. त्याचा काय दोष होता तेजसचा की त्याला त्याच्या वडिलांपासून हिरावून घेतला, त्याच्या आईपासून हिरावून घेतला. प्रशासनाला आमची नम्र विनंती आहे की त्याला न्याय मिळालाच पाहिजे. तोपर्यंत रिंगणगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थ प्रशासनाला धारेवर धरतील याची प्रशासनाने नोंद घ्यावी. हा मोर्चा इथपर्यंत थांबणार नाही. जर गरज पडले तर रिंगणगाव परिसरातील नागरिक पुन्हा आपल्या कार्यालयावर धडक दिल्याशिवाय राहणार नाही. पुढची आमची नाग नम्र विनंती की जोपर्यंत आमचा संयमाचा बाण सुटत नाही तोपर्यंत संयम आम्ही ठेवलेला आहे. एकदाचा संयमाचा बाण सुटला, प्रशासनाला या गोष्टीची किंमत मोजावी लागेल.
गुन्हेगारी वाढेल, न्याय मिळणार नाही. न्याय मिळणार नाही तर गुन्हेगारी वाढेल, वाढेल, अजून गुन्हेगारी वाढेल.
तरी प्रशासनाला नम्र विनंती आहे की आमचं निवेदन घेण्यासाठी आपण खाली या.
अंगावर काही कुठेही जखमा नाहीत, फक्त नरडीचा पार्ट हा काढून, कंठ हा काढून घेण्यात आलेला आहे. त्यामुळे गाव करेल ते राव काय करेल ही एक भावना गावामध्ये असते. आपण हे सर्व ग्रामीण भागातून आपण येतोय, इतक्या लोकांच्या भावना त्याच आहेत शंभर टक्के की हा नर बळीच आहे आणि त्या दिशेने त्या दिशेनेच आपला तपास व्हावा अशी एक रास्त विनंती गावकऱ्यांतर्फे आहे. त्याचप्रमाणे दुसरी विनंती अशी आहे की या आपल्या महाराष्ट्रात नव्हे तर जगभरामध्ये ज्यांनी आपला खटला चालवला, ज्यांचं नावलौकिक या जगामध्ये आहे, असे माननीय श्री उज्ज्वल साहेब निकम यांनी हा खटला चालवावा अशी एक विनंती शासनाकडे आम्ही करतोय आणि त्यांची नेमणूक या खटल्यासाठी करावी अशी विनंती करतोय.
तिसरी मागणी, हा तपास जर योग्य दिशेला जात नसेल तर याची सीबीआय चौकशी व्हावी. आपण ताईसाहेब आपण केंद्रामध्ये आहात आणि यासाठी आपण विशेष लक्ष निश्चितपणे देणार आहात. ताईंनी अनेक विषयामध्ये चांगल्या प्रकारे हाताळलेले आहेत आणि त्यांच्या भावना सुद्धा फार मोठ्या त्यांनी आपल्याकडे बोलून दाखवलेल्या आहेत. पोलिसांनी देखील आतापर्यंत सहकार्य केलेलं आहे, परंतु यापुढे ही घटना कुठेही दाबली जाऊ नये ही विनंती या सर्वांतर्फे आहे आणि आपण सर्वजण यासाठी न्याय द्यावा या विनंती करण्यासाठी सर्व मंडळी इथे आले आहेत. आपल्या सर्वांच्या भावना एकच आहे की यापुढे अशा जर घटना घडल्या तर आज पंचक्रोशीमध्ये सर्व जनता भयभीत झालेली आहे. तेरा दिवसापासून आज लोकांच्या तोंडामध्ये अन्न नाही अशी एक परिस्थिती झाली आहे. मी त्या गावाचा रहिवासी आहे. या पंचक्रोशीमध्ये आई, बहिणी, माता या अत्यंत भीतीमध्ये वावरतायत आणि अत्यंत ला अत्यंत कमी वयाचा मुलगा की ज्याला कुठेही डाग नाही, त्याच्या कुटुंबाला कुठेही डाग नाही, त्या दिशेमध्ये गजानन महाराज असं आपण त्याला संबोधतो. त्यांचे वडिलांचे जे नाव आहे त्यांचा अश्रू तेरा दिवसापासून थांबलेले नाही. सर्वच लोकांनी तिथे भेट दिलेली आहे. अत्यंत हृदयाला पीड आणणारी अशी घटना आहे आणि अशा जर घटना घडत असतील तर लोकांनी कसं वागावं असा प्रश्न सर्वांच्या मध्ये भीती पण आहे. सर्वांचा आज आपण जरी त्यांचा रोष आपण असेल तरी पण हा रोष हा सत्य आहे आणि या दिशेने प्रयत्न करावा अशी आपल्या सर्वांच्या वतीने मी सुद्धा आपल्याला प्रार्थना करतो, विनंती करतो आणि आपण त्यासाठी न्याय द्यावा अशी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.